नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज ना मंडळी तोंडाची चव वाढवणारा खमंग आणि खुसखुशीत चवीचा आज फाफडा बनवलाय बघा आपण. खूप मस्त होतो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा फाफडा बनवण्यासाठी आपण 1 कप बेसन पीठ घेतलंय. बाजारामध्ये मार्केटमध्ये जे मिळतं ना पॅकेटमधलं बेसन पीठ ते घ्यायचं आहे आपल्याला. 1 कप घ्यायचं, त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्येच इथं आपण पाव चमचा पापडखार टाकून घेतला आहे बघा. पापडखार नसेल ना तर तुम्ही आपला घरचा खाण्याचा सोडा असतो ना, बेकिंग सोडा, तो सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये टाकून घेऊ शकता. त्यामध्येच अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. थोडासा हातावरती चोळून टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान होतो तो. त्यामध्येच 1 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सर्व हाताने आपल्याला बेसन पिठाला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं. नंतर एक 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं म्हणजे घट्टसर गोळा बनवून तयार होतो. एकदम जास्त पाणी टाकू नका, फक्त 1 ते 2 चमचे पाण्यामध्येच हा छान असं पीठ मळून होतं. मळून झाल्यावर थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचं म्हणजे हाताला चिकटत नाही अजिबात. आता याचे ना आपल्याला मध्यम आकाराचे गोळे असे लांबट प्रकारे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला फाफडा किती मोठा किंवा लहान आकाराचा पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. तर इथं आपण मीडियम आकाराचेच बनवून घेणार आहोत. असे गोळे बनवून झाल्यानंतर अशा प्रकारे ठेवून घ्यायचे बघा. आणि आपल्या हाताचा तळव्याचा जो भाग असतो ना त्याने असं हळूहळू प्रेस करत जायचे आपल्याला. जास्त पातळ पण करू नका आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे मीडियमच बनवून घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता दुसरं सुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. थोडंसं सुरुवातीला जास्त प्रेस करायचं आणि नंतर हळूहळू अशा प्रकारे पुढं प्रेस करत जायचं. तर हा सुद्धा बघा मस्त बनवून तयार झालाय, अगदी पटकन होतो. आता हा सुद्धा आपण अशाच प्रकारे चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. आता इथं आपलं तेल सुद्धा ना चांगलं गरम झालंय. मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं बघा. जास्त मोठा पण गॅस करायचा नाही आणि जास्त स्लो पण करायचा नाही. अगदी मध्यम गॅसवरती छान तळून घ्यायचे आपल्याला.
थोडासा छान गोल्डन कलर येईपर्यंत, खरपूस असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत होतात व्यवस्थित असे. तर इथं बघा मस्त तळून झालेत, कलरसुद्धा खूप छान आलाय. आता याला काढून घ्यायचं, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आपण पापड तळण्यासाठी किती वेळ लागतो ना तेवढ्याच वेळामध्ये हा फाफडासुद्धा तळून होतो. तर दुसरासुद्धा फाफडा बघू शकता तुम्ही, मस्त असा आपण तळून घेतलाय. तर याला ना अशा प्रकारे अल्टीपल्टी करतच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हा सुद्धा बघा मस्त तळून झालाय, याला सुद्धा आपण काढून घेऊया. आता याच्याबरोबर ना एक 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेतल्यात. तर हा फाफडा ना बाहेर असं थंड करून घ्यायचा व्यवस्थित आणि नंतर तुम्ही स्टोअर करून हा एक महिनाभर खाऊ शकता अशा प्रकारे स्टोअर करून. सुरुवातीला थंड करून घ्यायचा आणि नंतर ना हवा बंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. तर फाफडा बघू शकता तुम्ही, खूप मस्त झालाय, अगदी खुसखुशीत बनवून तयार होतो. या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.